इलेक्ट्रो 2025 या प्रदर्शनास खासदार Praniti Shinde यांनी भेट दिली आहे. ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा स्थानिक दुकानदारांकडूनच वस्तू खरेदी करण्याचं आवाहन खासदार शिंदे यांनी केलंय. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computers, telecommunication, home appliances, solar व फिटनेस इक्विपमेंट्स वस्तूंचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025 दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. लाखो नागरिक या प्रदर्शनास भेट देत आहेत. आज रोजी खासदार Praniti Shinde यांनी इलेक्ट्रो 2025 या प्रदर्शनास भेट देऊन स्टॉलची पाहणी करून माहिती घेतली. खासदार Praniti Shinde यांनी इलेक्ट्रो 2025 या प्रदर्शनास भेट देऊन स्टॉलची पाहणी करून माहिती घेतली. यावेळी खासदार Praniti Shinde यांनी ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा स्थानिक दुकानदारांकडूनच वस्तू खरेदी करण्याचं आवाहन नागरिकांना केलं. यावेळी अध्यक्ष आनंद येमूल, दीपक मुनोत, शिवप्रकाश चव्हाण, जितेंद्र राठी, केतन शहा, भूषण भुतडा, सूरज रतन धूत, हरीश कुकरेजा, सुयोग कालाणी, ईश्वर मालू, कुशल देडिया, गिरीश मुंदडा, संदेश कोठारी, यल्लाप्पा भोसले, बसवराज नवले, चंद्रकांत शहापुरे, राजेश जाजू, विजय टेके, रवी पाचलिंग यांच्यासह सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनचे सभासद उपस्थित होते.
वर्षी दुकानांची संख्या, स्टॉलची संख्या वाढत जाते. एका वर्षात एवढं टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होते. आज जिथे जिथे ज्या ज्या दुकानात मी जाते तिथे तिथे AI दिसून येत आहे मला. वॉशिंग मशीन असेल, मायक्रोवेव्ह असेल, TV असेल, फ्रीज असेल, सगळं AI आहे. मला असं वाटतं आता आपलं काम घरात कमी झालंय आणि हे सगळे सोलापूरकर आहेत आणि अभिमानाने मी खरं तर पहिल्या इलेक्ट्रोपासून आजपर्यंत येत आहे आणि मी सगळ्यांचा प्रवास बघितला आहे. आपल्या सोलापुरात राहून त्यांची प्रगती झाली आहे आणि सोलापूरच्या इकॉनॉमीला पण ह्या सगळ्या इलेक्ट्रोमध्ये जे जे सहभागी होतात त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केले, तर त्यांना मनापासून अभिनंदन करते, आभार मानते आणि त्यांच्या माध्यमातून अनेक नवीन लोकांना, तरुणांना प्रोत्साहन मिळतंय की आपल्या सोलापुरातच राहून आपण आपली सक्सेस स्टोरी आपण लिहू शकतो. इथेच तुम्ही मोठे होऊ शकता आणि तुमच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळू शकतो आणि लोकांना मनोरंजन पण मिळू शकेल आणि त्यांच्या घरगुती सामानांना पण तुम्हाला पुरवठा करता येईल. तर या सगळ्या गोष्टी या इलेक्ट्रोमध्ये साध्य होतात. सगळ्यांचं अभिनंदन करते आणि लोकांनी इथे येऊन खूप खरेदी करावी. महागाईचे दिवस आहेत पण तरी लोक येत आहेत, ही खरंच महत्वाची गोष्ट आहे आणि मी इलेक्ट्रोच्या सगळ्या ऑर्गनायझर्सना मनापासून.